आणि जो पळय आज मग आमकां बऱ्यान बरं डायनमिक व सी एम मेळाला आणि बरं पाठिंबा दिली फास्ट कामां करून तशेंच आयज आज सगळे एम एल एच मिनिस्टर आम्ही खूप कमी पडोंक दिन आणि जाता इतली फास्ट आमी कामां करून दिता म्हणजे प्रवीण आर्लेकरच लोक स्मारक पुढे खातीर असे ना ते तुम्ही विचार करचो म्हाका ते बद्दल काय कमेंट्स दिवपाची हें ना कितें आसा पळय ते काम हा माझे फक्त काम करून दिवपाचें जे पुढे गेले आपण ते लोकांनी विचार करतो येस येस थँक्यू जे आईज आम्ही हंगासर कारण खूप टेप झालो हे काम चालू असा पण तेजी जी कारण किती काम चालू पुढे किती आहात त्याला लागून आईज आमचं जे साईडीचं आमचं केदार नाईक तो ना माझं बेस्ट मित्र आईज ते काय सांगले की तू मागचं येऊन आम्ही दोघी मिळून ते स्पेक्शन करूया आणि जाता इथले बेगाने जे काम कित्याक लास्ट इयर जे आमकां सी एमान उतर दिले कितें ऑगस्ट पसून हे पंदरा ऑगस्ट पसून हे जाते पिदे खारेने पिदे खारेने पिदे ते कंप्लीट करून दितलो म्हणून मला दिसनासले कितें हे जातले अशें म्हणून हांवें म्हटले तूं येवन खऱ्यांनीच पहिल्या बरें स्पेक्शन केलं मागीर आयज हांगा जर येऊन कळ खे काम वयतलें जाल्यार कित्याक जी गोष्ट बरी बरें करता हें जाल्यार तें मातशें फुडें वचनही काय प्रोब्लम ना पण बरी आमकां हें मिळटली लागून हे जाता इतले फास्ट त्यांच्यानी घेतलेले असा आणि आता त्यांचा थोडा आणि कॉस्टू त्यांचा वाढलेलो कॉस्ट पहिली पहिलीच कॉस्ट दहा आनी चार सिया त्याचे वाढलेले असतात किया हे सर गोंयान नंबर वन अशें गोंयान हांगासर हरसर महाराज आसचें ना आणि तसेच केजाराचे काम कितें जाता तिले त्यांनी मातसो इंट्रस्ट घेऊन हे जाता तितल्या बेगीने आमचें काम करून दिवचे जे काम आसा ते हे खूप तेप झालं हे रखडलेले हा ते हे आता पुढे रखडचे न्हू आनी जाता इतके फास्ट जाऊन हे परत आमच्या पेडण्याक लावून हे न्यू स्मारक हे मेळलेोव्हिजन किती प्रोव्हिजन आता कन्सल्टकडे रिक्वेस्ट करता की ते सर

कित्याक आतां सुद्दां तेंच्यानी हाडून तें पॉलिश विलीश कितें करपाचें आतां तें पावसान चालू आसतनाय करूंक मेळटलें तेंकां कटींग बिलींग कितें आसता तेंचे आनी तुरंत पावस गेलो कांय ना काय ते तांकां फिक्स करूंक मेळटलें अशें म्हाका ते डिस्कस डिसकस करतलें मागीर डिसेंबर जावंक जाय म्हणटात तें कंप्लीट पूण तेंकां चार करोड्याचे एडिशनल फिक्स कंडीशनान आनीक लागतलो हे दोन्ही गोष्टी आहात हा वचन हॉनरेबल सी एम आणि एम डी एक वर्ष दोन वर्षांनी जातले ना डिसेंबरा भीत जे एकोणीस अश्युरंस दिलेले असा पण हा परत म्हणजे वचं एम डी कडे उन्हान सी एमाकडे उन्हान परतो प्रवीण बाबा कळयता पण तुम्ही बेगीन काम एक आमचे फ्रिडम फायटर्स जे आमचे गोय फ्रिडम दिलेले आसा त्यांचं हुतात्मा स्मारक आणि हे बेगीतल्या बेगीन कंप्लीट जाऊचे असे माझेही मत असं माझे मित्र प्रवीणाचे मत असं आणि सगळे गोयकारांनी आज तुम्ही पत्रादेवी आयल्यात एकंदर मेरेन काम चाललं आणि केना मेरेन कंप्लीट जातले आज आम्ही पत्रादेवी हांगा हुतात्मा स्मारक हजे इन्स्पेक्शन करपाक आयल्ले माझे मित्र आनी तशेंच कलीक प्रवीण आल्लेकर आणि हे चार पाच दीस पहिली मला सांगलेले की एस जी एस आय डी सी व्हायस चेअरपर्सन चॅरमॅन हे येऊन मात्चे बेगीन बेगीन हे काम कम्प्लीट जाऊ म्हणून आणि हे काम मात्र स्लो असा म्हणून एक वाट सोमते एम डी कडे उलयले कन्सल्टंट सगळ्यांकडे अपॉइंटमेंट घेऊन एक दोन तीन दीस पहिली आम्ही दिल्ली असल्या कारणां दिसा करू ना पण आज आम्ही प्रत्यक्षात हा आणि माझे मित्र प्रवीण बाबा हा आयल्या ऑल द कन्सलटंट आणि जी एस आय डी सी आम काम पण पण ते सो आम्ही त्यांच्याकडे जाऊन जेव्हा सोदताले की अप्रॉक्सिमेटली एका कितलो टाईम लागतो सो त्यानंतर डिसेंबरपर्यंत हे जाय म्हणून म्हाका दिसता डिसेंबरचे पहिली जाता आमी ट्राय करतले कंप्लीट करपाक किंवा हा एक फोक रोज हे आनी एडिशनल एक्सपेंडिचर तेंका लागतो आनी त्याचे अप्रुवल कोड ऑफ कंडक्ट आसल्या कारणान ते फुडें गेले सो आता एडवान्स हा एम डी ए आणि ऑनरेबल सी एम जे चेअरमेन असे त्यांचेकडे उलव बेगितल्या बेगीन ॲडिशनल त्यांना जो चार करोडाचा हे असा हे डिसकस करून बेगीतल्या बेगीन हे देऊया जे करून डिसेंबरा पहिली तरी हे कंप्लीट जाऊ हांव हांव आतां म्हज्या मित्राक सांगतालो की नायन्टीन डिसेंबर एवरी इयर हा धाकटो आसतना म्हजो आजो आनी आजी माय ग्रँडफादर अँड माय ग्रँडफादर मदर बोथ आर फ्रीडम फायटर्स आणि हा माझ्या आजीवणा हा सदांच पयलीं धाकटो आसतना येतालो म्हणून आमकां इमोशनल टच आसा हांगा सगळ्या गोंयकारांक हांगा इमोशनल एजो खूप व्हॅल्यू आसा सो ताका लागून हे बेगीतल्या बेगीन जावन हे बऱ्या तर उक्तवण जाऊचे तसेच आता मग कळून आयलें की आमच्या गोयच्या सगळ्याकून व्हडलो फ्लॅग पोस्ट जो आसा तो जवळ जवळ फोर्टी फाय मिटर्स हायट असा म्हणटात तेजी सो होय बेगींतले बेगीन हांगा आमचा भारताचो फ्लॅग जो हांगा वर्स्ट जावचो हे आमच्या सगळ्यांचे मत आसा जाता तितले बेगीन हे कंप्लीट करून ट्राय करतले आता हे आमचे हा इन्स्पेक्शन जातकूच परते डी सी ऑफिसात वेग हे कठिनाई येतात ऑब्स्टिकल असा जे हेजेरू आम्ही सुटका काढतले आणि हा शुअर करता प्रवीण बाबा की बेगीतल्या बेगीन हे काम कंप्लीट करून